नमस्कार, मी प्रकाश कुलकर्णी, श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ समिती छत्रपती संभाजीनगर या समितीचा अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला काही माहिती सांगतोय. संभाजीनगर शहरातील सर्व नगरवासियांना ही एक सुवर्णसंधी प्राप्त होत आहे की त्यांना हे जे आपले प्रसिद्ध कथाकार आहेत, राष्ट्रीय कथाकार आहेत श्रीयुत चारुदत्त बुवा आफळे यांच्या समर्थ वाणीतून आपल्याला श्रीमद् भागवत कथा ऐकायचा योग इथं उपलब्ध झालेला आहे. ही जी श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ समिती तयार झाली ही मुळात डॉक्टर हेडगेवार रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचारी यांचं जे भजनी मंडळ चालतं, गेल्या सोळा वर्षापासून अखंड कार्यरत आहे. दर एकादशीला भजन एकेकाच्या घरी नवीन घरी असं हे भजन केलं जातं. त्यातून ही कल्पना पुढे आली आणि ही भागवत कथा आपण इथे आयोजित केलेली आहे. भागवत कथेचं महत्त्व आजच्या आजच्या जमान्यामध्ये खूपच जास्त आहे. लहान मुलांना अनेक ज्ञानवर्धक, बलवर्धक, नीतिवर्धक अशा गोष्टी यातून आपल्याला सांगता येतील, मुलांना सोबत घेऊन येऊन आपल्याला कथा ऐकता येतील आणि त्यातून आपल्याला आपल्या संस्कृतीचं, इतिहासाचं हे ज्ञान होणार आहे. त्यामुळे ह्या भागवत कथेला आपण सर्वांनी अवश्य उपस्थित राहावं आणि ह्या भागवत कथेचा आस्वाद घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो.
भाऊ, वेळ, तारीख आणि ठिकाण कळेल का? वेळ, तारीख आणि ठिकाण कळेल का?
ही जी आहे भागवत कथा सतरा जून ते तेवीस जून या काळामध्ये त्रिलोकसिंग जबिंदा लॉनमध्ये आहे, म्हणजे गुरुकुल शाळेच्या मागे ही आहे. हा जो संग्रामनगरचा उड्डाणपूल आहे त्या संग्रामनगरच्या उड्डाणपुलाच्या पूर्व बाजूला ही गुरुकुल शाळा आहे. त्या शाळेच्या मागच्या पटांगणामध्ये ही कथा आयोजित केलेली आहे. सतरा ते तेवीस जून अशी ह्या कथेची वेळ आहे.
वेळ किती वाजता?
वेळ दुपारी तीन ते सात, संध्याकाळी सातला आरती होऊन ह्या कथेची सांगता होईल दररोज.
धन्यवाद.